मी गेल्यानंतर तुम्हाला स्पर्धाबद्दल कोणाला अडचण असेल, कोणाला पुस्तकं पाहिजे असेल, कोणाला प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर मला सांगा. तुम्हाला मी पुरा गाईडलाईन देतो का, सिलेबस काढून देतो का ह्या पोस्टिंगला कसा अभ्यास करायचा, इथून कसा सरळ सेवेला कसं करायचं. आणि तुम्हाला सांगतो, स्पर्धा परीक्षेमध्ये सरळ सेवेमध्ये कोणते विषय राहतात सांगू का? मराठी 25 मार्क, गणित 25 मार्क, इंग्लिश 25 मार्क, झाले 75. आणि 25 मार्काचा जनरल नॉलेज. जनरल नॉलेज म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, हे सर्वच येऊ शकतो. हा 25-25 मार्काचा पॅटर्न आपला तुम्हाला सांगतो, तुमचा 25% अभ्यास आत्ताच झाला. आत्ताच 25% तुमचा अभ्यास होऊन आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पुढे पुढे जाल 12वी पर्यंत, तर तुमचा 50% अभ्यास इथंच व्हाल.
हॅलो. जर मग मी का करू शकतो इथं?
ज्या वेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या कॉम्पिटिशन मध्ये उतराल त्यावेळेस कसं वाटेल माहिती आहे का, मी तेव्हा केलो असतो, सरांनी शिकवलं असतं तर मी आत्ताच कामी आलं असतं.
त्याचं उत्तर तुझ्याकडेच आहे ना. मी आता इथं काय करणार?
तुम्ही आत्ता जर लक्षपूर्वक आणि मनपूर्वक ऐकले ना, तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये अजिबात त्रास जाणार नाही, अजिबातच नाही. तुम्ही आता परिस्थिती परिस्थिती काय असते परिस्थिती, मी सुद्धा परिस्थिती माझ्यापेक्षा तरी मला वाटते इथं बसलेल्या सर्वांची परिस्थिती चांगली असेल, माझ्यापेक्षा तरी चांगली होती आहे असेल. कारण मी सांगतो त्या माझ्या आता आम्ही एवढा मोठा परिवार माझा, मला खायला भेटत होतं खायला. तर 11वीत असताना मी असे म्हणजे ते निंदन कुरपणचे काम ते शेतीचे सोडून द्या, मी यवतमाळमध्ये असताना वेटरचे काम केले, कॅटरिंगचे काम माहित आहे ना, लग्नामध्ये कॅटरिंग राहते, त्या कॅटरचे काम केले मी, कॅटरचे बाबुळगाव राळेगाव असं म्हणजे हॉस्टेलमध्ये असताना मी रात्री कामाला जात होतो, वेटरचे काम केले, सेक्युरिटीचे काम केले. आता एक सांगतो, सेक्युरिटीमध्ये असताना सर तेव्हा माझा जीव धोक्यात होता. मी ज्या वेळेस अभ्यास करत बसलो होतो सेक्युरिटी असताना, त्यावेळेस आता लोहाऱ्यातले मुलं आले आणि त्यांनी सर मला चाकूने मारायला लागले होते का तुझ्यापाशी असेल ते दे, चाकू धरलं होतं. तेव्हा मी त्यांना विनंती केलो, बाबा मी छोट्याशा खेड्यातून आलो आणि मी अभ्यास करतो. तर म्हणे दाखव. तेव्हा मी त्यांना माझ्या याच्यामध्ये 2 पुस्तक मिळाले, तेव्हा त्यांनी न मारता काहीच नाही म्हणले, ठीक आहे आम्ही चुकलो म्हणे, माफ कर म्हणे, उद्या तू जर अधिकारी होशील तर समाज घडवशील. तर ते डाकू लोक सुद्धा वापस गेले का ते पुस्तक होते म्हणून, नाहीतर ते दारूवाले म्हणे मारले असते. पहा. आणि माझ्याकडे आता ते सांगतो, तुम्ही पैसे नाही पुस्तक घ्यायला असे म्हणता ना, तर असे माझ्यासोबत राहायचे मुलं सर, तर त्यांनी खूप असे खूप मोठे मोठे हे पुस्तक चांगलं आहे, हे पुस्तक त्यांनी घेऊन यायचे पुस्तकं, त्यांनी पुस्तकं आणायचे पण अभ्यास करायचे नाही. मग त्यांनी झोपले का त्यांची पुस्तकातून मी अभ्यास करायचो, मी त्यांच्या पुस्तकातून मी सक्सेस व्हायचो. आणि त्यांनी मी असे एक्झाम व्हायचे ना, मी सर्व याच्यात फ्रंट राहायचो. पण कसं असते का जेवढं मार्गदर्शन खूप, त्यांनी पुस्तकं घ्यायचे, मी अभ्यास करायचो. मी इंग्लिशमध्ये झिरो होतो, झिरो, मला इंग्लिश काहीच जमत नव्हतं सर. पण मी विचार केला का मी एवढे एक्झाम दिले का प्रत्येक विषयात मला मार्क मिळते आणि या इंग्लिशमध्येच मिळत का नाही.
मराठी लागते मग.
मी एक वर्ष कंटिन्यू अभ्यास केला, एक वर्ष इंग्लिशमध्ये. सर, मी दिवसभर दिवसभर एक पूर्ण 24 तास, म्हणजे असं वाटायचं का मला नोकरी मिळेल कसं, नोकरी मिळेल, हेच माझ्या डोक्यात प्रॉब्लेम. आणि विषय आला तो इंग्रजीचा, तर मग आता इंग्रजी शिवाय तर नोकरी मिळत नाही, मग कसा करायचा इंग्रजीचा अभ्यास? तर मी 8 ते 9 तास इंग्रजीचा अभ्यास करतो, 8 ते 9 तास. ज्यावेळेस मी इंग्रजीचं पुस्तक अवॉइड करायचो ना, फेकून द्यायचो, त्यावेळेस मला एवढं आवड निर्माण झाली सर त्या इंग्रजीच्या पुस्तकात का मी ज्यावेळेस एक्झाम, म्हणजे तीन एक्झाम झाली, मला 25 पैकी सर आहे ना 20च्या वरच मार्क घेतले एवढ्या विषयात, इंग्रजीच्या याच्यात. हे कसं शक्य झालं मला? मी ठरवलं त्याच्याशिवाय कसं भूक लागली तर कसं जेवाच लागते ना, तसाच तो त्यावेळेचा माझा भूक तो इंग्रजी विषय बनला. तसं तुम्ही करा ना. तुम्ही म्हणता हा विषय येत नाही, हा विषय येत नाही, हा विषय येत नाही. अरे आलं नाही तर काय, तुम्ही करा ना, केल्याशिवाय. आणि एक सांगतो मी, माझे मित्र नेहमी म्हणायचे, सर काय तुझं नुसतं गरीब गरीब गरीब, नुसतं अभ्यास करत राहते, अभ्यास करत राहते, थोडं बाहेरची दुनिया बघ ना, असे म्हणायचे सर. पण तेव्हा मी एकच सांगायचो त्याले, बाबा तुम्ही तिकडे काम करा, मी पुस्तकाला पटवतो. मी एकदा एकदा पुस्तक पटवलं तर मला आयुष्यभर सोडून जाणार नाही. हे काय म्हणलं बाहेरची दुनिया, हे मोह दुनिया आहे, हे आज आहे उद्या नाही. एकदा तुम्ही करिअरमध्ये सक्सेस व्हा. पुस्तकाला पटवलं तो आयुष्यभर तुम्हाला सोडून जाणार आहे का पुस्तक? एकदा घेतलेले ज्ञान जाते काय? अजिबात जात नाही. तुम्ही चांगले ज्ञान घ्या. तुम्ही आता या अट्रॅक्शन, या वयात अट्रॅक्शन होण्यापेक्षा तुम्ही ह्याला अवॉइड करा. समोर बघा, समोरची दुनिया बघा, याच्यापेक्षा व्यवस्थित दुनिया आहे. हे काहीच नाही, हे तर आपली पहिली स्टेज आहे. या स्टेजमधून बाहेर निघा, इकडे तिकडे गोष्टीकडे लक्ष देऊ नका. सरांनी सांगितलं तेवढाच अभ्यास करा, नाही आला तर विचारा सरांसोबत फ्रेंड सर्कलनी राहा. त्यावेळेस तर आता तसं काही नाही, मोबाईल आहे आपल्याकडे, मोबाईलमधून व्यवस्थित अभ्यास करा. इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर वाया वेळ घालवू नका. ते आपलं काय आहे ते PUBG वगैरे सर्वच मुलं खेळतात, अवॉइड करा. एकदा तुम्ही सक्सेस झाले ना, हे मोबाईल तर असे किती काय तुम्ही खेळू शकता. सोडून द्या या विषय, अजिबात सोडून द्या. आणि तुम्हाला सांगतो, बाकी सरांबद्दल नाही सांगत, पण सचिन सरांबद्दल सांगतो. सचिन सर तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये मनाई करणार नाही. तुम्ही फक्त जेन्युइन सांगा, सर मला असा असा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे सर, माझ्याकडे पैसा नाही, पण जेन्युइन प्रॉब्लेम सांगा का सर, माझ्या खरंच परिस्थिती सांगा. आणि ते मी बऱ्याचदा ऐकतो सर, काही असे मुलं म्हणतात का हे सर लोक ते कुणब्याचेच पोराले शिकवतात, आदिवासी पोराले शिकवत नाही, खूप मुलं म्हणतात. पण मी तुम्हाला एक सांगतो, ज्या वेळेस तुम्ही सर्व वर्ग राहते ना, ST OBC वर्ग मुलं राहतात ना, त्यावेळेस OBCच्या मुलाला शिकवताना STचा मुलगा राहतेच ना बेंचमध्ये. मग ह्या मुलांना समज, त्या मुलांना काहून समजत नाही? का समजत नाही? मग सरांना दोष द्यावा कसं?
सरांना दोष द्यायचाच नाही ना, का बा त्या समाजातले शिकवतात, या समाजाला शिकवत नाही, आमच्याकडे लक्ष देत नाही. हे चुकीचं आहे. मनातील भावना काढून टाका अजिबात, हे चुकीचं आहे. तुम्ही स्वतःला माना की त्या मुलाच्या रेसमध्ये मी कसं चालेल. त्या खेकडी संस्कृतीवर जाऊ नका, का तो खेकड्याचा एक खेकडा माग उडते मध्ये, तसं नाही. कॉम्पिटिशन का ह्या व्यक्तीला यावेळेस याच्यामध्ये पेपरमध्ये 100 पैकी 50 मिळाले तर मी 55 किंवा 60 मला मार्क कसे मिळाले, हा दृष्टिकोन ठेवा तुम्ही. नाही मिळणार पण आपण 60 ठरवले ना, 55 तर मिळणार. नेक्स्ट टाइम 60 वर पोहोचाल ना तुम्ही, आरामात पोहोचता तुम्ही 60 वर. पण तुम्ही स्वतःला तयार करा, तुम्ही मनात ठरवा का मला गाठायचं आहे. एकदा तुम्ही यश गाठायचं तुम्ही ठरवा ना मनात, तुम्ही जिद्द निर्माण करा, चिकाटी निर्माण करा. आणि तुम्हाला सांगतो का परिस्थितीला चेंज करणारी एकमेव उपाय म्हणलं तर शिक्षण. त्या शिक्षणाशिवाय तुम्हाला काही तुम्ही लाईफ चेंज होऊ शकत नाही. नाही तर काय, तुम्ही हाच वय आहे ना तुमचा, एकदा तुम्ही जर या शाळेच्या बाहेर पडले, एज्युकेशन सोडून, मग तुम्हाला तेच काम आहे. मग जोपर्यंत तुम्हाला शिक्षण मिळत आहे तोपर्यंत व्यवस्थित शिका ना, तोपर्यंत ट्राय तर करा. ट्राय करायला काय हरकत आहे? तुम्ही आता जसं मोबाईलमध्ये गेम खेळतात, एक दोन वेळा समजते का त्या PUBG मध्ये कसं खेळायचं, काय समजत नाही, समजत ना कोणालाच. पण तसंच हे आहे, नाही समजत परत परत अभ्यास करा, रिपीट करा अभ्यास. एकदा एक ना एकदा तर समजेलच ना, 100 पैकी 25% तर समजेल तुम्हाला. सेमिनार आहे का चांगले, लेक्चर आहे का, मार्गदर्शन घ्या, व्हिडिओ मोबाईलमध्ये व्हिडिओ चांगले पहा, त्याच्यात खूप चांगले चांगले व्हिडिओ आहेत. ह्या सोशल मीडियामध्ये एवढे चांगल्या गोष्टी आहे का तुम्हाला गुरुची सुद्धा जरूरत नाही, गुरुची सुद्धा, का तुम्ही स्वतः स्टँड होऊ शकता तुम्ही या मोबाईलमुळे. फक्त याचा चांगला यूज करा. मी या मोबाईलमधून फक्त काय करतो होतो माहिती आहे का, फक्त लेक्चर ऐकत होतो, लेक्चर. याच्या व्यतिरिक्त या मोबाईल मी वापर कायच्याच नाही केलो. माझ्याकडे मी जोपर्यंत सक्सेस होतो तोपर्यंत माझ्याकडे व्हॉट्सअप नव्हता, फेसबुक नव्हता. मी फक्त याच्यातले व्हिडिओ पाहायचे, पेपर चाळायचो जुने, का मागच्या वेळेस कसा पेपर होता, कसा क्वेश्चन होता, यावेळेस कसा आहे. तुम्ही आता 10वीचे पेपर पाहत असेल ना, मागच्या वर्षी कसा प्रश्न होता, यावेळेस कसं आहे, तसा करत होतो मी. स्पर्धा सोपी राहिली नाही. एक जागासाठी 50 ते 50-50 हजार मुलं राहतात एका जागेसाठी, 50-50 हजार.
विचार करा. तर स्पर्धा सोपी नाही झाली. त्या स्पर्धेमधून आपल्याला कसा निघता येईल, कसं जिद्द निर्माण करा, त्या स्पर्धेतून सक्सेस कसा होता येईल, नाही समजलं तर मार्गदर्शन करा. तुम्ही एक कसं असते, एखादा प्रश्न, तुम्ही हुशार विद्यार्थी एखादी असाल आणि एखादा प्रश्न येत नसेल, माझ्याबद्दल सांगतो सर, मी STI ला मी प्रिलियमचा पेपर दिला त्यावेळेस. तर तो एक प्रश्न होता का, तो प्रश्न असा म्हणजे सोपा होता का, मला येतेच ना, येतेच ना, थोडा डाऊट होता, पण मी दुसऱ्याला विचारत नव्हतो. काय म्हणलं, या सिनियर, त्या माझ्यापेक्षा कमी वर्षाचा आहे, त्या मागून अभ्यास चालू केला, आपण एवढा म्हणजे ना आपला 2, 4-5 वर्षाचा अभ्यास आहे, त्याला विचारून कमीपणा करून घ्यायचा. आणि सर, तोच प्रश्न आला पेपरला आणि तोच प्रश्न माझा चुकला. म्हणून या क्षेत्रात आहे ना, शेअर करा. आपल्याला एखादा गोष्ट येत असेल ना, त्याला विचारा, आपली चूक लक्षात येईल. नाहीतर आपल्याला येते म्हणून सोडून दिलं ना, तर मग तिकडे दिवे लागते चांगलं. म्हणून विचारा, एकामेकाला संवाद साधा, फालतूच्या याच्यात म्हणजे टाइम वेस्टेज करू नका. व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करा. काही नसते स्पर्धा, काही नसते, काहीच नसते. तुम्हाला जे आता आहे तेच तुम्हाला भविष्य आहे आणि तेच तुम्हाला भविष्य घडवू शकते. 10वीचा वर्ष आहे, चांगला अभ्यास करा.